महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी पुणे संचलित वाघेरे विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय सासवड या शाळेला 118 वर्षांची ऐतिहासिक अशी शैक्षणिक परंपरा लाभलेली आहे. विद्यालयाचे प्राचार्य श्री दत्ताराम रामदासी यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांच्यासाठी विशेष अभ्यास सहलीचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे प्रत्यक्ष कामकाज पाहण्यासाठी शाळेतील इयत्ता 9वीमधील 35 विद्यार्थिनी आज मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी राज्याच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधील विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहातील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. विद्यार्थ्यांच्या या विशेष अभ्यास सहलीस पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री विजय बापू शिवतारे यांनी विशेष सहकार्य केल्याचे सांगितले जात आहे. या अभ्यास सहलीत विद्यालयाचे प्राचार्य दत्ताराम रामदासी, शंकर विभाड, हिरामन सहारे, सौ अर्चना उबाळे, मच्छिंद्र फडतरे व शिवहार लहाने इत्यादी शिक्षक सहभागी झाले होते.